नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आता आपण कांदा नियोजन पाहत आहोत. तर साधारणतः आपण पहिल्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं, आपण एक बुरशीनाशक जे ग्रॅन्युअलला एक ह्युमिक ग्रॅन्युअलला चोळून आपण टाकलं होतं. त्यामुळे काय झालं मित्रांनो, आपली मर ही जागेवरती थांबलेली आहे आणि जे थोडंफार जाणार होतं ते गेलेलं आहे आणि पुढचं जाऊ नये म्हणून आपण त्याकरता उपाययोजना केली होती, तर त्याचा चांगला रिझल्ट आलेला आहे आपल्याला. आणि नंतर आपण काय केलं मित्रांनो, खरं तर व्हिडिओ बनायचा राहिला. आपण त्याच्यानंतर 2 दिवसांनी तण हे भरपूर झालं होतं, म्हणजे तणाचा प्रादुर्भाव जास्त असल्याकारणे आपण म्हणजे साधारणतः 18व्या दिवशी आपण तणनाशक मारलेलं आहे. 18व्या दिवशी आपण डेकेल हे तणनाशक मारलेलं आहे. प्रति पंपाला आपण 25 मिली याप्रमाणे डेकेल हे तणनाशक घेतलेलं आहे. तर तणनाशक नंतर पहा मित्रांनो, या पद्धतीने आपले हे रोप आहे. तणांचा एकदम म्हणजे त्याला तणांचा एकदम नायनाट झालेला आहे. त्या तणनाशकने चांगला रिझल्ट आलेला आहे आपल्या तणनाशकचा. आणि हे यामध्ये आता आपण तणनाशक देऊन एक पाणी दिले आणि एक पाणी दिल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये दुसऱ्या पाण्याला आपण जे दाणेदार खत हे टाकलं. आपण दाणेदार खत आता कोणतं घेणार मित्रांनो, तर आपण 20-20-0-13 घेतलेलं आहे, कारण आपल्याला वाढीच्या काळामध्ये नत्राचं प्रमाण थोडं जास्त लागत असतं, त्या हिशोबाने आपण नत्र घेतलेलं आहे, म्हणजे नत्राचं प्रमाण जादा असावं म्हणून. आणि सल्फरमुळं थोडं बुरशीला वगैरे फायदा होईल आपला म्हणून आपण 20-20-0-13 आणि एक नॉर्मल एक रिचार्ज म्हणून एक ग्रॅन्युअल आहे, साधारणतः सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी, तर ते आपण घेतलेलं आहे. त्याचे आपण आज खत म्हणजे टाकणार आहोत आणि जसं या खत देऊन पाणी देणार आहोत. जसं याचा रिझल्ट अजून पुढे येईल, मी तसं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. धन्यवाद.